जनतेचा कौल मान्य, लढाई अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. रडायचं नाही, लढायचं. सुधाकर घारेंची कार्यकर्त्यांना नवसंकल्प सभेत साद. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. विधानसभा निवडणुकीत शर्थीची झुंज देत निसटत्या मतांनी पराभूत झालेले कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे बुधवारी कार्यकर्त्यांशी संवाद साधत असून शर्यत अजून बाकी आहे, कारण मी अजून जिंकलो नाही, अशी कर्जतच्या रॉयल गार्डनमध्ये झालेल्या नवसंकल्प सभेत कर्जत खालापूरमधील कार्यकर्त्यांना साद घालत आगामी प्रत्येक निवडणूक लढण्यासाठी सज्ज व्हा असे आवाहन करीत आतापर्यंत जशी साथ दिलीत तशीच यापुढेही द्या. ज्यांच्यावर उपकार केले तेच बेईमान निघाले, मात्र भविष्य काळात साऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचं सांगितल्याने उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी हात उंचावून जोरदार घोषणाबाजी केली आहे.
त्यांनी पुन्हा एकदा तुमच्यावर टोपडले, परंतु तुम्ही घाबरू नका. या कर्जत खालापूरच्या जनतेने मला मतदान देऊ द्या, नाहीतर नको देऊ द्या, मी प्रत्येक माणसाच्या बरोबर ठामपणे उभा असेल आणि आपल्या प्रत्येक माणसाला ताकद देण्याचं काम करेल. आपण सर्वांनी मनापासून माझं काम केलंय, आपल्या पक्षाची संघटना मजबूत करण्याचं काम केलंय. मला कोणी सांगितलं या माणसाने आपलं काम केलं नाही, त्या माणसाने आपलं काम केलं नाही, इथे आपण कमी पडलो, मला कोणाला दोष द्यायचा नाही. मला फक्त माझ्या कार्यकर्त्यांना बळ द्यायचं आहे. पुढच्या काळामध्ये मी माझ्या पत्रकार बंधूंना सुद्धा सांगतो, माझ्या कार्यकर्त्यांच्या जर कोण अन्याय करण्याचा प्रयत्न करेल, माझ्या कार्यकर्त्याला कोण जर त्रास देण्याचा प्रयत्न करेल, तर सुधाकर घारेला कुठलाही निर्णय घ्यावा लागला तरी मी घ्यायला तयार आहे. असं या ठिकाणी सांगेल. आपण बघितलं असेल, शासकीय यंत्रणेचा वापर केला, काही लोकांना धमकवण्याचा वापर केला, काही लोकांना सांगतो तुझा धंदा बंद करील, काही लोकांना सांगतो तुझी बिअर शॉपिंग बंद करील, काही लोकांना सांगतो तुझ्या बघून घेईल, असं उलटे पालटे धम देऊन शासकीय यंत्रणेचा वापर करून या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा निकाल त्यांच्या बाजूने लावून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. परंतु मी माझ्या मायबाप जनतेला सांगेल, तर आपण माझ्या बरोबर या निवडणुकीमध्ये राहिला, पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्या बरोबर आपल्या संघटनेच्या बरोबर तुम्ही राहा, अशी सर्वांना हात जोडून मी विनंती करेन. परंतु तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्ही खचून जाऊ नका. मी 100% सांगतो, मला पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ताकदीने लढवायच्या आहेत, त्या निवडणुका जिंकायच्या आहेत. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी बसवायचे आहेत. यासाठी लागणारं सगळं योगदान, त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं योगदान असेल ते माझे पदाधिकारी असतील, मी असेल, माझे जे काही दृष्टी असतील त्यांच्यासोबत राहून तुम्हाला जी ताकद देता येईल ती ताकद मी तुम्हाला देईन. यासाठी तुम्ही आजपासून कामाला लागावं.
आप्पा उमेश आप्पा.
मात्र घारे यांचा पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला असल्याने अनेक कार्यकर्त्यांचे डोळे पाणावले होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरे गेलेल्या उमेदवार सुधाकर घारे यांना निसटत्या मतांनी पराभूत व्हावे लागले. मतमोजणीच्या 26 फेऱ्यांपैकी 22 फेऱ्यांमध्ये सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत होती. कर्जतमधून आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर 925 मतांची आघाडी घेत सुधाकर घारे खालापूर तालुक्यात आले. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात सुधाकर घारे यांना चांगले मतदान झाले. मात्र खोपोली शहरात मागे पडल्याने घारेंचा निसटता पराभव झाला. त्याचे शल्य प्रत्येकाच्या मनात आहे. विजयाची खात्री असताना देखील सुधाकर घारे यांना पराभव पाहावा लागल्याने गेली काही महिने मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांचा हा पराभव चांगलाच जिव्हारी लागला आहे. सुधाकर घारे अपक्ष लढूनही 89,177 मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. पराभूत झालो असलो तरी रडायचं नाही, लढायचं, नव्या निर्धाराने आणि ठाम निश्चयाने अशी भावनिक साथ घालत सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना बुधवारी धीर देत आवाहन केले आहे. यावेळी भरत भगत, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, संतोष बैलमारे, अंकित साखरे, उत्तम जाधव, सुरेखाताई खेडकर यांसह अन्य कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन करताना ज्यांचे 25-30 वर्ष प्रामाणिक काम केले, अनेकांशी वैर पत्करले, त्यांनीच षडयंत्र करून पाप केल्याची टीका माजी आमदार सुरेश लाड यांच्यावर तोफ डागली आहे. यावेळी मी भाजप किंवा शिंदे गटाची शिवसेना, RPI यांना दोष देणार नाही. मात्र ज्यांनी 15 वर्ष काम न करणारा आमदार म्हणून हिनवले, त्यांच्याच मांडीला मांडी लावून पोपटासारखे बोलत होते, त्यांची कीव येत असल्याची टीका घारे यांनी केली आहे.
ज्यांच्यासाठी 25 वर्ष आम्ही काम केलं, माझ्या वडिलांनी काम केलं, माझ्या भावांनी काम केलं. मधल्या काळामध्ये त्यांचा पुतण्या सांगत होता पत्रकार परिषदेमध्ये, 2017 पासून मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली, त्यानंतर आपण सर्व पक्षाचं नेतृत्व करायला लागलो. आदरणीय लाड साहेबांच्यावर एकही शब्द आजपर्यंत आपण कधी काढला नव्हता. त्यांचा पुतण्या पत्रकार परिषद घेऊन सांगत होता, तो पोपट म्हणत होता, सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्यामध्ये घराघरामध्ये वाद आहे. मधुकर घारेला डावलून त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक घेतली, जिल्हा परिषदेची उमेदवारी घेतली. पण तुम्हाला हे माहिती आहे का, तुम्ही विसरलात का, 2014 मध्ये तुम्हाला निवडून येण्याची इच्छा होती नव्हती, तुम्ही घरी येऊन सुधाकर घारेला घेऊन गेले आणि सुधाकर घारेला युवा अध्यक्ष बनवला. आणि ह्या सुधाकर घारेंनी वाजवेच्या कोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला म्हणून.
2014 मध्ये तुम्ही निवडून आलात, त्याच्या 2014 मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता. त्या सुधाकर घारेने तुम्हाला 2000 मध्ये निवडून, 2014 मध्ये निवडून दिले. 2014 मध्ये वासरीच्या खोट्याने तुम्हाला निवडून दिले. 2014 मध्ये तुम्ही निवडून नसते आलात तर एवढ्याला तुमचं कसली नगरपालिका आणि कसलं काय तुमचं काहीच राहिलं नसतं. तुम्ही सांगताय सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्या वाद लावायचा प्रयत्न करताय, पण शरद लाडला कोणी पाडला? आम्ही सर्वजण राष्ट्रवादीमध्ये होतो. शरद लाडची उमेदवारी, शरद लाड उमेदवारी पाटील इथे लढत होते, मग त्यांना का पाटील उमेदवारी दिली नाही? का त्यांना बाजारात पाठवलं? कोणी त्यांना पाडलं? याचं पहिलं आत्मपरीक्षण करा राजेश लाड. तुम्ही आम्हाला फक्त त्या गोष्टी शिकू नका. राजेश लाडच्या पाठीमागे जर सुरेश लाड काढला तर तुमची किंमत शून्य आहे. आणि सुधाकर घारेंनी ही जी जनता जमवली आहे ही सुधाकर घारेच्या ताकदीने तयार केलेली आहे. तुम्ही कोणाच्या काकाने ताकद तयार केलेली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.